चंपाषष्ठी जवळच आली आहे, म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये. आणि आता हे वांग्यापासून आपण नक्की काय बनवत आहोत आणि जे बनवत आहोत ना ते पाहून, म्हणजे काय बनवलेलं आहे ते पाहून नक्कीच सगळ्यांना सिंहगडची आठवण झाल्याशिवाय आठवण नक्कीच येईल. आता सगळ्यात आधी हे वांगे स्वच्छ धुतलेले आहे न कापता. त्यानंतर या पद्धतीने कापून घेतले. ज्या पद्धतीने आपण मसाला वांग बनवतो त्याच पद्धतीने कट केलेले आहे, मधोमध अशा चार फोडी केलेल्या आहे. आता मसाला वांग या ठिकाणी अजिबातच बनवत नाहीये. आता काय बनवत आहोत ते कळणच पुढं, पण काही कीडबीड आहे की नाही हे बघण्यासाठी या पद्धतीने मी हे वांगे जे आहे ते कट केलेले आहे. आता कांद्याच्या पाथीचे जे कांदे आहे, दोन कांद्याच्या पाथीचे डगळे घेतले आणि त्याचे जे मागचे कांदे आहे ते ते आणि कढईत तेल तापायला ठेवलं, तेल तापलं, ते दोन सगट कांदे आणि दोन अख्खे टोमॅटो मी या तेलामध्ये कडकडीत तेलात तळून घेतलेले आहे. या पद्धतीने कांदा छान असा लाल होऊन दिला, टोमॅटो पटकन तळले गेले, त्याचे टॉ टोमॅटोचे जे साल आहे तेही छान असे निघून आले, म्हणजे टोमॅटो तळल्या गेलेला आहे. आता कांदाही जसं जसं आपण तळत जातो त्याचे जे म्हणजे कांदा मी सगटच टाकला होता, पण तळत गेल्यामुळं त्याचे जे लेअर असतात ते असे सुट्टे सुट्टे झालेले आहे आणि एकदम असा लाल कांदा झालेला आहे. आता हा कांदा टोमॅटो दोन्हीही मी काढून घेतलेले आहे आणि या ठिकाणी हे तेलकट अजिबातही झालेलं नाही आहे. आता कापून घेतलेले, स्वच्छ धुतलेले, पुसलेले, कापून घेतलेले हे वांगे टाकलेले आहे. आता थोडंसं आतमध्ये जे पाणी असेल ते थोडं तेलात गेलं की असं तडतड वाजलं जातं, म्हणून हे वांगे ना कापण्याआधी स्वच्छ धुतले आणि मगच कापले. आता ते कापूनही नसते घेतले किंवा असेही तळले असते, चालले असते, पण काही कीडबीड असली तर ती निघून ब लक्षात येते, म्हणून हे वांगे या पद्धतीने कट केले आणि छान असे आतमधून मस्त तळल्या जात्या म्हणून तेही तळून घेतले. आता वांगे तळायला थोडासा वेळ लागणार, पण वांगे एकदम छान असे शिजल्या गेल्या पाहिजेत. आता इकडं काय मी खलबत्ता घेतलेला आहे किंवा पाटाही आहे, पण पाटा घेण्यापेक्षा मी आपल्याला जे ठेचा बनवत आहोत तो ओबडधोबड असा ठेचून घ्यायचा होता. मी यामध्ये काय टाकलेलं आहे की एक चमचा जिरे, थोडेसे अख्खे धने, लसूण आणि मिरच्या अशा कट केलेला आहे. आता मी आतमधून आणताना, घरातून किचनमधून आणताना मिरच्या थोड्याशा जास्तच घेतल्या म्हणून त्या जास्त होईल, मला जेवढ्या लागत्या तेवढ्या घेतल्या मी ठेचा बनवायला. आणि ते छान अशा वांगे तळता एकीकडं आणि एकीकडं मी ठेचून घेत आहे. हा ठेचा आपल्याला जो लागत आहे धने टाकले थोडेसे, लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, मिरच्या आणि एक चमचा जिरे असा हा ठेचा केलेला आहे. तो ठेचा आता जाड कातड्याच्या मिरच्या असल्यामुळे ठेचायला थोडासा वेळ जास्त घेत आहे, पण काहीच अडचण नाही. आपले वांगेही तेवढ्या वेळेमध्ये तळून होत आहे, त्याच्यामुळे आपला जो वेळ आहे तो अजिबातही वायाला जात नाही. वांगे एकीकडे वांगे छान असे तळून घेत आहे, सगळीकडून दोन्ही साईडनी मस्त असे वांगे तळून घेते. आता चूल चालू आहे, मग चुलीत भाजूनही घेतले असते, पण भाजून आपण जे बनवतो भाजून घेण्यापेक्षा वांगे मी का तळून घेतले किंवा कांदा टोमॅटो जो आहे तो अख्खाच का तळून घेतला तेही आपल्याला लक्षात येईल. आणि काय बनवत आहे, सिंहगडची आठवण झाल्याशिवाय आठवण नक्कीच येईल असं काही बनवत आहोत. आता जे कांद्याच्या पातीचे जे मागचे दोन कांदे काढले त्याचे जे कांद्याची पात आहे तीही मी छान अशी धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. आता अशा पद्धतीने आपला हा जो ठेचा आहे तो ठेचून झालेला आहे. थोडासा असा ओबडधोबड असा ठेचलेला आहे. आता हा जो ठेचा आहे तो मी एका वाटीत काढून घेतला आणि जो तळलेला कांदा आणि टोमॅटो आहे तोही आपल्याला या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा आहे. तोही असा ओबडधोबड असा ठेचून घ्यायचा आहे. पण सगळ्यात आधी आता हे जे वांगे आहे ते काही दोन ते तीन वांगे तळले गेलेले व्यवस्थित सगळीकडून, म्हणून ते वांगे मी काढून घेत आहे. आता हा ठेचा वाटीत काढून ठेवला. आता हे जे टोमॅटोची साल आहे ते मी काढलेले आहे आणि जो तळलेला कांदा आहे तोही ठेचायला घेत आहे. ते अलगद हाताने ठेचला की तो लगेच ठेचला जातोय, त्याला काही जास्त मेहनत लागत नाही. आता दोन वांगे तळले होते मग मी ते काढून ठेवलेले. आता इकडे जे बाकीचे वांगे ते तळत आहे. छान असा चुलीला जाळ पण चालू आहे आणि संध्याकाळची वेळ थंडीच्या दिवसामध्ये असं मस्त असं वांग कोणाकोणाला आवडतं ते नक्कीच सांगा. आणि या पद्धतीने मी या पद्धतीने जे केलेलं आहे तसं नक्कीच बनवून बघा. ज्यांना वांग आवडत नाही ना तेही अगदी आवडीने खातील, एवढं छान. आता हे जे तेल आहे तळलेलं ते काढून घेतलेलं आहे, आपल्याला बाकीच्या चपात्यांसाठी उपयोगी येईल ते. आता ती कांद्याची पात मी ठेवली होती ती कापून घेतली. कढाईमध्ये ते तेल होतं तेच थोडंसं शिल्लक ठेवलं आणि त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली.
ती तडतडून दिली छान अशी आणि ही कापलेली कांद्याची पात त्याच्यामध्ये टाकून दिली. आता शिजण्यासाठी कांद्याची पात शिजण्यासाठी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांद्याची पात ते तेलामध्ये कडक व्हायची नाही आणि मिठाने जे आहे त्याला असं छान असं पाणी सुटलं जाईल आणि कांद्याची पात आपली मस्त अशी शिजल्या जाईल. आता मी या वांग्याच्या भरिताला जेवढं मीठ लागेल ना तेवढं लगेच टाकून घेतलेलं आहे आणि हा कांदा टोमॅटोचा जो ठेचा केलेला आहे तोही या कांद्याच्या पातीत छान असा मिक्स केला, व्यवस्थित असा हलवून घेतला, जाळ थोडासा पुढं केला, मस्त असं कांद्याच्या पातीत तो कांदा टोमॅटोचा ठेचा एकदमच मस्त दिसत आहे. आता हा ठेचाही मला थोडासा जास्तच झालेला वाटतो आणि ठे मिरच्या ज्यावेळेस मी ठेचीत होते ना त्यावेळेस तिखट वास येत होता, म्हणजे यावरून अंदाज आला की थोडासा तिखटच आहे. मग मी थोडासा ठेचा त्याच्यातलाही शिल्लक ठेवला आणि मला जेवढा लागतो तिखटाच्या अंदाजाने मी तेवढाच ठेचा यामध्ये टाकला. एक म्हणजे दोन चमचे ठेचा झाला असेल, एक चमचा वाटीत ठेवला आणि एक चमचा या कांदा टोमॅटो आणि पाथीमध्ये टाकला. ते वांग्याचे जे बुडखा आहे, ज्या शेंड्या आहेत त्या काढून ठेवल्या आणि वांगेही छान असे उलटणीनेच मी ठेचून घेतलेले आहे.
भारी वाटत आहे ग. भरता. पाहूनच तोंडाला पाणी सुटलं.
इकडे एक मूठ कोथिंबीर घेतली, तीही स्वच्छ धुतली आणि तीही एका ताटात त्याच ताटात कापून ठेवलेली आहे.
हे का बरं पात का बरं टाकली?
आता मी जास्त काही भांडे पण नाही घेतलेले इथं, कारण किचनमध्ये येताना चुलीवर यायला जास्त थोडंसं लांब पडतं, मग हेलपाटे घालण्यापेक्षा मग भांडेही मोजकेच लागतात. आता याच्यात सुके मसाले टाकून घेतले, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाने छान असं आपण जे वांग्याचं भरीत आता सिंहगडचं आज आपण बनवत आहोत वांगे कांदे टोमॅटो तळून मस्त असं सिंहगडचं वांग्याचं भरीत. आता या कांद्याच्या पातीत टोमॅटोत आणि कांद्यात हे जे ठेचलेले वांगे आहे तळून घेतलेले त्याचे बुडकं मागचे काढून घेतले, ते वांगे टाकले आणि छान असं एकजीव केलं उलटणीनीच. आणि हे बघा मस्त असं आपलं वांग्याचं भरीत दिसत आहे. अशा पद्धतीने एकदा नक्कीच बना ह्या चंपाषष्ठीला.